नमस्कार, तुम्ही ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. नगर परिषद निवडणुकीचं काल उमेदवारी अर्ज परत घेतल्यानंतर आज प्रचारानुसार सर्वच शहरात, ज्या ज्या शहरात नगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या शहरात घरोघर जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेणं सुरू झालेलं आहे. काल धाराशिव जिल्ह्यातील आठही नगर परिषद निवडणुकीचं नेमकं लढती कशा असतील याचं चित्र स्पष्ट झालं आहे. आणि या याच्यानुसार परंडा, भूम आणि तुळजापूर या तीन नगर परिषदामध्ये नगराध्यक्षपदासाठी सरळ सरळ थेट लढती होत असल्याचं चित्र आहे. परंड्यात सर्वपक्षीय आघाडीचे उमेदवार असलेले माजी आमदार कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांचे चिरंजीव विश्वजित ज्ञानेश्वर पाटील विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर असा तिथं सामना रंगणार आहे. आणि तो सामना तेथील विद्यमान आमदार शिवसेना शिंदे पक्षाचे डॉक्टर तानाजी सावंत यांचं खरा कस लावणार लावणारी निवडणूक तेथे होणार आहे. आणि त्यांचं परंडा शहरात किती चालतंय, काय आहे याचं पण ते चित्र स्पष्ट करणारे असेल. तशीच अगदी थेटच लढत भूममध्ये पण सर्वपक्षीय जन आघाडी विरुद्ध आलमप्रभू आघाडी या दोन आघाड्यात होत आहे. सर्वपक्षीय आघाडीकडून सत्वशीला धनाजी थोरात या संयोगिता संजय गाडवे यांच्याशी थेट लढत देतील. इथंही तानाजी सावंतांची सत्व परीक्षाच पाहिली जाणार आहे. या यावरून आणि तुळजापूर शहरात भाजपचे नगर अध्यक्षपदाचे उमेदवार विनोद उर्फ पिंटू गंगणे विरुद्ध महाविकास आघाडीचे अमर मगर असा सरळ सामना होणार आहे. या तिन्ही लढतीकडं जिल्हावासियांचं लक्ष असणार हे तेवढंच खरं आहे. धाराशिव जिल्ह्यातील आठ नगर परिषदात मिळून एकूण एकशे अठ्ठ्याऐंशी नगरसेवक मतदारांना निवडून द्यायचे असून आठ नगराध्यक्ष पण निवडून द्यायचे आहे. एकशे अठ्ठ्याऐंशी नगरसेवक पदाच्या जागेसाठी या आठ नगर परिषदात सहाशे त्रेचाळीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत, तर आठ नगराध्यक्ष पदासाठी जवळपास अडोतीस जण आपलं भाग्य आजमावणार आहे. आणि मग या तसं पाहिलं तर भूम, त्याचप्रमाणे परांडा आणि या दोनच नगरपालिकेत प्रत्येक प्रभागातील अ आणि ब या दोन नगरसेवकाच्या ज्या जागा आहेत त्यासाठी एक दोन अपवाद वगळले तर थेट सरळ सरळ लढती होणार आहे. सर्वाधिक नगरसेवका पदासाठी उमेदवार आहेत ते मुरुम नगर परिषदेत. या नगर परिषदेत जवळपास सव्वाशे जण निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि ते आपलं नशीब दोन तीन डिसेंबरला फळफळेल की नाही याची प्रतीक्षा करत सध्या प्रचाराला लागलेले आहे. धाराशिव नगरपालिकेत नगराध्यक्ष पदासाठी सहा महिला जरी निवडणूक रिंगणात असल्या तर खऱ्या अर्थानं तिरंगीच लढत इथं होईल असंच चित्र दिसतंय. ती तिरंगी लढत असेल काँग्रेस आणि शिव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार सो संगीता सोमनाथ गुरव, तर भाजपच्या उमेदवार नेहा राहुल काकडे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार परवीन खलिफा कुरेशी यांच्यातच. तसं पाहिलं तर या नगर परिषदेसाठी एम I एमच्या सोमोमीन आणि वंचित बहुजन आघाडीच्या सो वाघमारे पण रिंगणात आहेतच आणि यांच्याबरोबर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या सर्व उमेदवारापेक्षा वेगळ्या असा शिक्षित, धाराशिव न्यायालयात वकिली करणाऱ्या ॲडव्होकेट मनीषा विशाल साखरे या पण आहेत. पण तरीही त्यांचं त्या कसं याचं हे लावतील यावरच मग लढत तिरंगी असेल की चौरंगी होईल यावर अवलंबून आणि ते चित्र साधारण पंचवीस सव्वीस नोव्हेंबर नंतर आपल्याला दिसून येणार आहे. काल मोठ्या ठसक्यात शिवसेना शिंदे पक्षाचे जिल्हा प्रमुख सुरेश साळुंके यांनी भाजपनं विश्वासघात केला, आम्हाला वेडं बन बनवण्याचा प्रयत्न केला, आम आमच्या तोंडाला पाणी पुसण्याचं हे केलं असं म्हणून भाजपवर आरोप केला होता. राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर पण आरोप केला होता. मात्र आज जेव्हा राणा जगजितसिंह पाटील यांचे पुत्र मल्हार यांच्या लग्नानिमित्त राणा जगजितसिंह यांची भेट घेण्यासाठी आलेले पालकमंत्र्यांनी त्यांचं म्हणणं, त्यांनी असे आरोप करायला नाही पाहिजे होते असं माध्यमांशी बोलताना सांगितले. म्हणजे सुरेश साळुंके यांनी केलेले आरोप हे पालकमंत्र्यांना म्हणजे त्यांच्याच पक्षाच्या त्यांच्या मंत्र्यांना आवडलेले नाहीत असंच दिसतंय. पालकमंत्र्यांनी आज त्याबाबत बोलताना आम्ही कळंब येथे आम्हाला नगराध्यक्षपद मिळवून त्यांना योग्य अशा जागा दिल्या आणि आम आमची आणि भाजपची कळंब नगर परिषदेत युती आहे, इथंही आम आम्ही आम्हाला योग्य अशा जागा द्या अशीच मागणी केलेली आहे आणि याबाबत मी एक दोन दिवसात भाजपबरोबर चर्चाही करणार असल्याची त्यांनी माहिती दिली आहे. तर एकंदरीत पाहता असं हे चित्र आहे. आता <clears throat> धाराशिव नगर परिषदेत एक्केचाळीस नगरसेवक मतदारांना निवडून द्यायचे असून त्या एक्केचाळीस जागां नगरसेवकांच्या जागांसाठी तब्बल दोनशे पाच उमेदवार निवडणूक रिंगणात आहे. तुळजापूर नगर पालिका परिषदेमध्ये बावीस नगर परिषद नगरसेवक निवडून द्यायचे आहे आणि या बावीस जागांसाठी तिथं तिथं अठ्ठावन्न जण आपलं नशीब आजमावत आहेत. तर कळंब नगर परिषदेतील वीस नगरसेवक पदाच्या जागांसाठी जवळपास चौसष्ट जण निवडणुकीला उभे आहेत. भूममध्ये वीस नगरसेवक पदाच्या जागांसाठी बेचाळीस उमेदवार आहेत, तर परंड्यात तेवढ्याच जागांसाठी त्रेचाळीस उमेदवार आहेत. उमरग्यात पंचवीस नगरसेवकांच्या जागा आहेत आणि या पंचवीस नगरसेवकाच्या जागेसाठी उमरग्यामध्ये जवळपास नव्वद उमेदवार आपलं नज नशीब आजमावणार आहे. नळदुर्गमध्ये ही वीसच नगरसेवक आहेत आणि या वीस नगरसेवकाच्या जागांसाठी एकशे पंचवीस जण प्रयत्न करत आहेत. मुरुममध्ये ही वीसच जागा असून तेथे जवळपास सत्तावन्न पेक्षाही जास्त उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मुरुममध्ये नगराध्यक्षपदाची निवडणूक ही भाजपच्या दृष्टीनं अति महत्वाची अशी आहे, कारण इथं काही लोकसभा निवडणुकीच्या अगोदर किंवा तिच्या नंतर अशा काळामध्ये काँग्रेसचा त्याग करून भाजपत प्रवेश केलेल्या बसवराज पाटील यांचे धाकटे बंधू, जे की धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आहेत आणि मुरुमनगर मुरुम कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आहेत, अशा बापू देशमुख हे महायुतीच्या राष्ट्रवादी अजित पवार गट किंवा शिवसेना बरोबर नसतानाही ते भाजप उमेदवार म्हणून तिथं आहे, तर त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी आहेत आणि ते त्यांचे पा पाटील आणि मुतकन्ना घराण्यात जुनं पारंपरिक वैर वैर आहे आणि उद्या होऊ घातलेल्या नगराध्यक्ष निवडणुकीत पण शिव शिवसेना शिंदे पक्षाकडून तिथं <clears throat> Chandrashekhar मुतकन्ना हे बापू पाटील यांच्या बरोबर लढत देणार आहेत आणि इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अजित चौधरी हे पण आपलं नशीब आजमावत आहे. एकंदरीत मुरुम हे गाव तसं लिंगायत समाज बहुल असं गाव आहे आणि या इथं भाजप आणि शिवसेना शिंदे पक्ष या दोन्हीचे उमेदवार एकाच समाजातले आहेत आणि अजित चौधरी हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे एकमेव उमेदवार वेगळ्या ह्याचे आहे. त्यामुळं इथला निकाल काय लागेल याकडे जरी सर्वांचं लक्ष असलं तरी येथील नगर परिषद स्थापनेपासून त्या नगर परिषदेवर पाटील कुटुंबाचंच कायम वर्चस्व राहिलं आहे आणि ते वर्चस्व कान कायम राहावं यासाठी सर्व नेत्याचा अवलंब पाटील कुटुंबीय करतील आणि निव इथलं नगराध्यक्ष पदाची निवडणूक हमखासच जिंकतील असंच तेथील नागरिकांचं मत आहे. उमरग्यात ही नगराध्यक्ष पदासाठी तशी तिरंगीच लढत आहे असं म्हणावं लागेल. तिथं भाजप आणि काँग्रेसची युती झालेली आहे आणि या भाजप काँग्रेस युतीचे नगराध्यक्ष प पदाचे उमेदवार म्हणून कैलासवासी शिवाजीराव चालुक्य यांचे पुत्र हर्षवर्धन चालुक्य यांची लढत शिवसेना शिंदे पक्षाचे माजी खासदार रवींद्र गायकवाड यांचे पुत्र किरण गायकवाड यांच्याबरोबर आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष इथं आपले उमेदवार म्हणून अब्दुल रज्जाक अतार या माजी नगराध्यक्षांना रिंगणात उतरवलेलं आहे. काँग्रेस आणि भाजपची युती आहे. शिवसेना शिंदे गट आणि शरदचंद्र पवार गट अशी तिथं युती झाल्याचं कळतंय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचाही उमेदवार त्या निवडणुकीत होता, पण त्यांनी माघार घेतल्यामुळे तोही गट शिव शिवसेना शिंदे पक्षाबरोबर असल्याचं समजतंय. त्यामुळं येथील लढतीकडे पण सर्वांचं लक्ष राहणार आहे. अशा या लढतीच्या निवडणुका जेव्हा लागतात त्या निवडणुकीसाठी नेते नेता कोणाला उमेदवारी द्यायची काय नाही, त्यावर उमेदवाराची पार्श्वभूमीची तपासणी करण्याचं काम आपल्या स्वीय सहाय्यकाकडे सोपवत असतो. धाराशिवचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर त्यांचे स्वीय सहाय्यक असलेले संतोष भाऊ खोचरे हे धाराशिव नगर परिषदेत आपल्या नेत्यासाठी अर्ज भरण्यापासून ते अर्ज अर्ज काढ काढण्यापर्यंत अगदी बारीक लक्ष ठेवून होते. अगदी दक्षपणानं त्यांनी ते त्यांचं कामकाज ते करत होते. तसं संतोष खोचरे हे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचे पिता पवनराजे निंबाळकर यांच्याकडं अगदी वयाच्या सतराव्या अठराव्या वर्षी पवनराजे यांच्या यांच्या इथं ते का काम पाहायला आला पाहायला आलेल्या संतोष खोचरेंनी पवनराजेंचं मन जिंकलं आणि पवनराजे मग सर्व काही त्यांची जिम्मेदारीची काही कामं असतील ती संतोष खोचरे यांना सांगत असत किंवा त्यांच्यावर ती जिम्मेदारी सोपवतात. त्यांची निर्घृण हत्या झाली. त्यानंतर मग संतोष खोचरे यानं सर्व पवनराजे मित्रमंडळाच्या मंडळींना ओमराजे निंबाळकर यांना नेतृत्व करायला भाग पाडा म्हणून गळ घातली आणि मग सगळ्यांनीही केल्यामुळे ओमप्रकाश राजे निंबाळकर हे राजकारणात आलेले आहे. आणि एकदा आमदार आणि खासदारकीची त्यांची दुसरी टर्म सुरू असून गेली पंचवीस वर्ष राजे राजे निंबाळकर कुटुंबियाचा हा सुयसहाय्यक म्हणून असलेला संतोष खोचरे त्यामुळं प्रत्येक बारीक प्रत्येक गोष्टीकडं बारकाईनं पाहतो आणि त्या कुटुंबियाला कुठलेही नुकसान पोचू नये, कुठं कोणाचंही चुकून गाल बोट त्यांच्यावर उठू नये याची काळजी घेत असतो. आत्ता आपण हे व्हिडिओ चित्रीकरण करत असू तर तिकडं तुळजापूर नजीकच्या मुदगलेश्वर मंदिराच्या प्रांगणात तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील यांचे पुत्र मल्हार यांचा डॉक्टर साक्षी खरबंदा यांच्याशी विवाहाचा सोहळा सुरू झालेला असेल. आज मल्हार आणि साक्षी यांच्या विवाहानिमित्त विवाहापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री पंकजा मुंडे, पालकमंत्री प्रताप सरनाईक, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर अशा अनेक मंडळी येऊन त्यांच्या शिंगोली येथील निवासस्थानी राणा जगजितसिंह पाटील यांची भेट घेऊन नव वधूवरास त्यांनी तेथेच आशीर्वाद दिले, त्यांची भेट घेतली आणि ते त्यांच्या का कामासाठी रवाना पण झाले आहेत. आता या विवाह समारंभाला राणा जगजितसिंह पाटील यांच्या आत्यांचे पती असलेले राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार पण दाखल झालेले आहेत. विवाह सोहळा सुरू असेल तर नवदंपत्यास आपल्यांना या यूट्यूब चॅनल कडून पण शुभाशीर्वाद आणि भावी आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा. आपण येथेच थांबूया. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.